नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी विनोद मादनकर. ज्या लाडक्या बहिणींचे पती हयात नाही तसेच वडीलही हयात नाही त्यांची ई केवायसी करणे या ठिकाणी अजून बाकी आहे, कारण त्यांच्या संदर्भात जो ऑप्शन या ठिकाणी पाहिजे तो ऑप्शन ई केवायसी करताना या ठिकाणी देण्यात आलेला नाही. परंतु तो ऑप्शन आता या ठिकाणी वाढवण्यात येणार आहे. त्या संदर्भातले तांत्रिक अडचणीचं निराकरण करण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. या संदर्भातली महत्त्वपूर्ण माहिती महाराष्ट्राच्या महिला व बाल विकास मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी एका पत्रकार परिषदेमध्ये या ठिकाणी दिलेली आहे. ती बातमी सुद्धा आपण या ठिकाणी बघणार आहोत. हा महत्त्वपूर्ण ऑप्शन या ठिकाणी ई केवायसी करताना ऍड झाल्यानंतर त्या संदर्भातला व्हिडिओ सुद्धा आपण या चॅनलवर या ठिकाणी टाकणार आहोत. त्याकरता या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला जेणेकरून असेच महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला या चॅनलवर या ठिकाणी मिळेल. चला तर अदिती तटकरे मॅडम यांनी पत्रकार परिषदेमध्ये काय म्हटले ते आपण या ठिकाणी बघूया.
हे साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचे ई केवायसीची प्रक्रिया ही साईटवर पूर्ण होत आहे. म्हणजे साधारणपणे 1 कोटीपेक्षा जास्ती महिला आज बऱ्यापैकी त्यांचं ई केवायसीची प्रक्रिया झालेली आहे. ज्यांच्या पतीचं निधन झालेलं आहे किंवा वडिलांचं निधन झालेलं आहे किंवा डिवोर्स असतील, म्हणजे एकल महिला असतील, त्यांच्यासाठी आम्ही वेबसाईटवर एक ऑप्शनच्या संदर्भातलं एक वर्किंग करत आहोत की त्यांच्या पतीचं किंवा वडिलांचं जर निधन झालं असेल तर त्यांचं डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स झाला असेल तर ते डिवोर्सचे पेपर्स अपलोड करण्याच्या दृष्टिकोनातून हे आम्ही तिथं ऑप्शन्स तयार करत आहोत. त्यासाठी वेबसाईटमध्ये ज्या काही त्या पेजवर ज्या काही बदल करण्याची गरज आहे त्याची प्रक्रिया ही आम्ही सुरू करत आहोत. त्यामुळे साधारणपणे ज्या सर्व पात्र महिला आहेत त्या लाभापासून वंचित राहता कामा नये या दृष्टिकोनातून आम्ही काम करत आहोत. 18 नोव्हेंबरपर्यंत साधारणपणे ई केवायसीची प्रक्रिया आहे. त्याच्यामध्ये पण जो मधल्या कालावधीमध्ये पाऊस झाला किंवा मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्र, काही कोकणाच्या परिसरामध्ये, उत्तर महाराष्ट्रामध्ये जी अतिवृष्टी झाली, या संबंध परिस्थितीमध्ये काही काहींचे कागदपत्र त्यांना गमवावे लागले, म्हणजे त्या पुराच्या परिस्थितीमध्ये. तर त्या संदर्भातला निर्णय हा आम्ही त्यांना एक्सटेन्शन देणं, मुदतवाढ देणं हे आम्ही निश्चितपणाने त्या ठिकाणी करू आणि कुठलाही पात्र लाभार्थी लाभापासून वंचित राहणार नाही याची दक्षता आम्ही नक्कीच.
अशा प्रकारे महाराष्ट्राच्या मंत्री अदिती तटकरे मॅडम यांनी या ठिकाणी सांगितले आहे, ज्या महिलांचे पती तसेच वडील हयात नाही त्यांनी या ठिकाणी काही डॉक्युमेंट्स जसे की विधवा महिला असतील तर त्यांना या ठिकाणी मृत्यूपत्र या ठिकाणी ठेवावं लागणार आहे. ज्यांचे डिवोर्स झालेले आहे त्यांना या ठिकाणी डिवोर्स सर्टिफिकेट या ठिकाणी ठेवावे लागणार आहे. ही कागदपत्रे अपलोड करण्याची सुविधा ज्यावेळेस ई केवायसी करताना यामध्ये दुरुस्त करण्यात येईल त्या संदर्भातला व्हिडिओ या ठिकाणी मी चॅनलवर टाकणार आहे. त्याकरता या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.